तर माणिकराव कोकाटे यांचा काल राजीनामा झाला. अतिशय चांगला निर्णय कोर्टानं या ठिकाणी त्यांच्या बाबतीत घेतला. भ्रष्टाचाराचे अनेक आरोप असणाऱ्या व्यक्तीला शासन झालं पाहिजे ही भूमिका महाराष्ट्रातल्या जनतेची कायम राहिलेली आहे. परंतु अजित पवारांनी आजपर्यंत अशा भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या, स्वतःवरही आरोप काही भ्रष्टाचाराचे असताना सुद्धा त्या लोकांना पाठीशी घालून सत्तेचा गैरवापर केला. किती दिवस अशा चुकीच्या लोकांना पोसणार आहेत तुम्ही? महाराष्ट्राला तुम्ही कुण्या पद्धतीने पुढे घेऊन जायच्या गप्पा मारताय? आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. तुमच्या मंत्रिमंडळामध्ये अर्धे 80% मंत्री हे भ्रष्टाचाराचे आरोप असलेले आहेत. त्यामुळं आमचं एवढंच म्हणणं होतं की चुकीच्या लोकांना पोसू नका. मी अजित पवारांना पाठीमागं 4 महिन्याखाली सांगितलं होतं की दादा, चुकीच्या लोकांना पाठीशी घालू नका तुम्ही, तुम्हाला हे लोक का पोसायचे आहेत? ज्यावेळेस रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला त्यावेळेस असंवेदनशील व्यक्ती आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करणारा व्यक्ती आहे, अशा व्यक्तीला तुम्ही मंत्रिमंडळात ठेवू नका, अशा पद्धतीनं मी त्यावेळेस अजितदादांना सांगितलं होतं. दादांनी आम्हाला शब्दही दिला होता, परंतु अजित पवारांनी त्यावेळेस शब्द फिरवला आणि त्याला क्रीडा खातं दिलं, कृषी खातं काढून. आमचं त्यावेळेसही ठाम म्हणणं होतं की अजित पवारांनी शब्द फिरवला आहे, अजित पवार हे शब्दाचे पक्के नाहीत. परंतु आज नियतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला नियतीनं असं फटकारलंय, महाराष्ट्राच्या जनतेसमोर यांचा खरा चेहरा या ठिकाणी समोर आलेला आहे. म्हणून राष्ट्रवादी जी गप्पा मारते, आम्ही विकासाच्या गोष्टी करतायत, या चुकीच्या थोतांड गप्पांना आज अशी चपराक मिळालेली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेसमोर राष्ट्रवादीचा खरा चेहरा समोर आलेला आहे. आणखीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 4-5 मंत्री या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली सापडणार आहेत. यावर कारवाई झाली पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं मी स्वागत करतो. काल तात्काळ त्यांनी मंत्रिपदाचं खातं काढून घेतलं आणि रात्री राजीनामा द्यायला लावला. कारण न्यायालयाच्या पुढं कुठलं मंत्रिपद मोठं नाही, कुठलाही नेता मोठा नाही. न्यायालयाने जो निर्णय घेतला त्याचं स्वागत आम्ही आणि महाराष्ट्रातील जनता करतोय.